डिसेंबर आणि या माध्यमातून सर्वांनी पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयाची खरेदी त्या मुलांकडून केली तर त्यांचा आनंद हा द्विगुणित होईल. आणि हा उद्देश पैसे कमवण्याचा नसून एक मुलांना एक व्यावहारिक ज्ञान आणि त्यांचा आनंद आपल्याला जपण्यासाठीचा आहे, त्यांचं व्यावहारिक ज्ञान वाढवण्याचा आहे. समाजामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचे व्यवसाय त्यांना माहिती होतात, त्याची एक छोटीशी प्रतिकृती आपण या ठिकाणी सादर केली आहे. आणि या सर्व पालकांनी याचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन पालकांकडून मुलांकडून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये खरेदी करावी, सगळे स्टॉल हे रिकामे झाले पाहिजे अशी मी सर्व पालकांना, महिला पालकांना, उपस्थित ग्रामस्थांना विनंती करतो. आणि माझे दोन शब्द थांबवतो. यानंतर आपले प्रमुख मार्गदर्शक पालक पालक
ट्रस्ट राशीन पूर्व प्राथमिक शाळा यांच्या वतीने या ठिकाणी आज बाल आनंद बाजाराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सालबादप्रमाणे दरवर्षी आपण या शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी बाल आनंद मेळावा हा बाजार भरत असतो आणि या बाजारसाठी लहान मुलांना व्यवहार ज्ञान लवकरात लवकर मिळावं. आपल्या टायमात त्या टायमात नव्हतं अशा काही पद्धती, पण आता नवीन सुरू झालेल्या आहेत. लहान मुलांना या बाजाराच्या निमित्तानं त्यांना व्यवहार ज्ञान त्यांचं वाढावं, त्यांना पैशाचा सर्व त्यासाठी या कार्यक्रमाचा आहे. या शाळेच्या वतीनं करण्यात
या वर्षी या ठिकाणी
आणि चांगल्या पद्धतीचा
चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी शाळेमध्ये होण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्यांचा स्टाफ बी पूर्ण झटत असतो. आठ आठ दहा दहा दिवस त्यांचे या ठिकाणी खर्च होतात. चांगला या ठिकाणी कार्यक्रम ते बसवतात, राबवतात. तर या सर्व गंजीरे सर, कानमोडे सर आणि त्यांच्या सर्व स्टाफचं मी पालकांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असा आभार मानतो की अशाच पद्धतीने त्यांनी चांगले कार्यक्रम ठेवावे, त्याला पालक आम्ही सर्वजण या ठिकाणी सहकार्य करू अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी बोलण्यास संधी त्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रावसाहेब देशमुख मेमोरियल ट्रस्ट संचलित पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळा एकोणीसशे चौदा पासून दोन हजार चौदा पासून या पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळा या ठिकाणी चालू आहे. दरवर्षी आपण विविध प्रकारचे उपक्रम या शाळेमध्ये राबवतो. त्याचं कारण असं असतं की मुलांमध्ये चैतन्य आलं पाहिजे, ही शाळेमध्ये काय चाललंय हे समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की हा आनंदी बाजार आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर याच्यामध्ये फक्त मुलं सहभागी होतात असं नाही, तर मुला मुलांच्या पालकांची सुद्धा आठ दिवसापासून तयारी चालू असते की काय करायचं नेमकं, काय द्यायचं, कसं करायचं, कोणता पदार्थ जास्त विकला जाईल. आता जंजिरे सरांनी सांगितलं की हा बाल आनंदी बाजार कशासाठी आहे. जितेंद्र शेट्टींनी बी सांगितलं की हा कशासाठी आहे, तर पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहाराची जोड सुद्धा मुलांना देता आली पाहिजे, त्यांना व्यवहाराचं ज्ञान कळत झालं पाहिजे, त्याचबरोबर विनिमय दर कळला पाहिजे. आपण पाच रुपये गिरायकाला दुकानदाराला दिले आणि त्याच्यातलं दीड रुपयाची खरेदी केली तर आपले किती पैसे परत येणार आहेत किंवा आपण किती पैसे परत द्यायचं, हे त्यांना कळण्यासाठी, समजण्यासाठी आणि बाजारामध्ये प्रत्यक्ष विक्री कशी केली जाते त्याचं नॉलेज, ज्ञान त्यांना मिळण्यासाठी हा आनंदी बाजार आपण दरवर्षी भरवतो. आता या शाळेमार्फत विविध उपक्रम साजरे केले जातात. तर जंजिरे सरांना मी आणि सर्व स्टाफला अशी एक विनंती करीन की आपण जे विविध उपक्रम या ठिकाणी चालू करता येईल तो उपक्रम म्हणजे बाल विज्ञान मेळावा. आपण विविध उपक्रम या ठिकाणी साजरे करतो, परंतु शालेय स्तरावरचा बाल विज्ञान मेळावा सुद्धा या ठिकाणी थोडक्यात विज्ञान प्रदर्शन पुढच्या वर्षापासून या ठिकाणी घेता येईल. आम्ही स्टाफ सगळा विचार करू आणि त्या दृष्टीने पुढच्या वर्षी आणखी एका कार्यक्रमाची भर घालण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. तुम्ही या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल या शाळेच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत आणि आभार करतो, आभार मानतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करायची आपल्याला, कारण मुलांची उत्सुकता खूप ताणून चालत नाही. त्यांना साधारणपणे जास्त उत्सुकता ताणली गेली म्हणजे त्यांची पठारावस्था येते आणि म्हणून या ठिकाणी आम्ही थांबतो. जय हिंद.
आनंदी बाजार काय वाटतंय?
आनंदी बाजाराचा उद्देश असा आहे की मुलांमध्ये एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी शाळेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो. तर आनंदी बाजाराचा मुख्य उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना बौद्धिक जे आपण शिकवतो, शिकवण्याबरोबरच त्यांना व्यवहारामध्ये पण वेगवेगळे ज्ञान मिळवण्यासाठी, त्याचबरोबर व्यवहार कसा चालतो, पैशाची देवाणघेवाण कशी होती, त्याचबरोबर बाजाराच्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तू बाजारामध्ये येत असतात, त्या कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू असतात त्याची माहिती आपण विद्यार्थ्यांना या आनंदी बाजाराच्या माध्यमातून देत असतो. हा आपल्या शाळेच्या माध्यमातून मुख्य उद्देश आहे.
कानगोडे सर, आनंदी बाजार बद्दल तुम्ही काय सांगाल?
आनंदी बाजार हा शालेय स्तरावर ज्या विविध उपक्रमांची आवश्यकता असते, कारण विद्यार्थ्यामध्ये फक्त फक्त बुद्धिक विकास होऊन चालत नाही, तर समाजामध्ये भविष्यामध्ये त्याला सर्वांगाने ज्ञान मिळण्यासाठी हा आनंदी बाजार पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना व्यवहाराची ज्ञान झालं पाहिजे. बाजारामध्ये चालणाऱ्या किंवा व्यवहारामध्ये चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती झाली पाहिजे. बाजारामध्ये माल कसा विकतात, कसा घेतात याचंही नॉलेज विद्यार्थ्यांना झालं पाहिजे. या दृष्टीने आणि मुलांमध्ये एक नवीन चैतन्य आलं पाहिजे आणि विविध उपक्रमांनी त्यांच्यामध्ये विकास झाला पाहिजे. यासाठी हे आनंदी बाजार, बाल आनंदी बाजारांची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने या शाळेमध्ये अशा प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात. त्याला पालकांकडून, मुलांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. आजही खूप असा प्रतिसाद या पालकांनी, विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल या विद्यालयाच्या वतीने या पालकांचं, विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद कानगोडे सर. चला, काय मासाळ, काय वाटतंय तुम्हाला आणि आनंदी बाजाराबद्दल?
रावसाहेब देशमुख मेमोरियल ट्रस्ट आयोजित केलेला हा बाल आनंदी मेळावा अति उत्साहात आणि अति बालक सगळे सगळे विद्यार्थी आहेत, पालक असे सगळे खुशीत दिसत आहेत. असा दरवर्षी जरी भरवला तर यांना व्यावहारिक ज्ञान भेटणार आणि भेटण्याची आवश्यकता आहे. त्यांना दैनंदिन जीवनात म्हणा, दैनंदिन व्यापारात म्हणा, त्यांना कसं बोलायचं, काय करायचं, किती कसा व्यवहार करायचा, त्यांना ते नीट व्यवस्थित जुळून येण्यासाठी शिकत आहे, एवढंच मला वाटतं.
धन्यवाद मासाळ साहेब. अं, काय वाटतंय तुम्हाला आनंदी बाजारबद्दल?
आज हा मुलांचा आनंदी बाजार अ, रावसाहेब देशमुख शा ट्रस्ट अ, प्राथमिक शाळेचा आज रा- आनंदी बाजार आहे. आनंदी बाजारात मुलांचा हा आनंद असतो. विकण्यासाठी अ, वेगवेगळे पदार्थ घेऊन येतात आणि
खूप छान वाटतंय का?
हो, मुलांना खूप आनंद वाटतो आनंदी बाजारात.
काय वाटतंय तुम्हाला आनंदी बाजाराबद्दल?
खूप खूप छान वाटतंय. सगळ्यांचे लहान मुलांचा उत्साह पाहून आणखीन मस्त वाटतंय आणि सगळ्यांनी म्हणजे बाजाराचा एन्जॉय करावा असं सगळ्यांना मी विनंती करते आणि मी करते विनंती. बाजाराचा सगळा आनंद घेते, एवढंच बोलते.
आज येथे आनंदी बाजार आहे लहान मुलांचा, त्याबद्दल तुम्हाला काय मनोगत व्यक्त करायचं?
आज शाळेने या ठिकाणी जो उत्कृष्टपणे बाजाराचा उपक्रम राबवला आहे तो अतिशय सुंदरपणे राबवला राबवण्यात आलेला आहे. यातून लहान मुलांना एक व्यवहाराची व्यावहारिक ज्ञान आणि दैनंदिन जीवनामध्ये जे आपलं व्यावहारिक वागणूक जी असते ती लहान मुलांना इथून शिकवण्यात येते. ह्या उत्कृष्ट असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, त्याबद्दल शाळेचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद. आनंदी बाजार मध्ये तुला काय वाटतंय?
चांगलं, यस.
एकदम छान. आणि कसं आहे?
भारी आहे.
आनंदी बाजार भारी का?
यस.
रावसाहेब देशमुख या शाळेत आनंदी बाजार आहे, तर सय्यद मॅडम यांच्या संवाद साधू. बोला.
आज आपण आपल्या ह्या शाळेमध्ये जो उपक्रम ठेवलेला आहे आनंदी बाजार, ह्याचा उद्देश एवढा आहे की विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी नॉलेज नसून त्यांना सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना व्यावहारिक नॉलेज कळावं. आणि ह्या व्यावहारिक नॉलेज आपण जर म्हणजे असं आपल्या गावात जेव्हा बाजार असतो तेव्हा आपण लहान मुलांना पाठवत नाही, पण जेव्हा आपण शाळेत बाजार भरवला जातो तेव्हा मुलं काय करतात की स्वतः वस्तू विकणार आहेत, स्वतः खरेदी करणार आहेत. ह्यातून त्यांना बेरीज वजाबाकी ह्यासारखे जे गणितीय क्रिया आहे ते हसत खेळत शिकणार आहेत. आणि म्हणून आपण दरवर्षी हा कार्यक्रम शाळेत घेतो.
मॅडम, तुमचं काय आहे आनंदी बाजाराबद्दल?
आता आनंदी बाजार या नावातच सगळं दडलेलं आहे. बाजार तर आपण बघतोच, मंगळवारचा बाजार असेल, वेगवेगळ्या प्रकारचे बाजार भरतात, खेळण्यांचे बाजार असतात. तर हे आनंद मुलांचा दुगणित व्हावा म्हणून हा बाजार भरवला गेलेला आहे. आणि यातूनच जसं सय्यद मिस म्हणल्या की त्यांना व्यवहारिक ज्ञान मिळावं म्हणून हे आनंदी बाजार म्हणजे ही उपक्रम घडवून आणलेला आहे.
धन्यवाद मॅडम. मॅडम, तुम्ही काय सांगता आनंद आनंदी बाजार?
मी बाकी काही सांगणार नाही. बाजार तर दर गावी भरतोच आणि तसं आपण या शाळेमध्ये भरवलेला आहे. मुलांची वेशभूषा, त्यांची देवाणघेवाण हे त्यांना समजावे म्हणून हा बाजार भरवला आहे. बाकी काही नाही, खूप छान प्रकारचा बाजार भरवलेला आहे.
धन्यवाद मॅडम.
आपण आपल्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रमांची आयोजित करत असतो. तसेच यातला एक आनंदी बाजार हा कार्यक्रम आपण यावर्षी देखील आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषा साकारलेल्या आहेत, त्याच्यामधून त्यांचा आनंद हा द्विगुणित होत असतो. आणि असेच कार्यक्रम यापुढेही आम्ही या शाळेमध्ये राबवत राहू अशी मी तुम्हाला शाश्वती देते.
धन्यवाद मॅडम. रावसाहेब देशमुख अ, मिठले या शाळेत आलेलो आहे. यांचा आज आनंदी बाजाराचा बाजार आहे.
आनंदी बाजार आहे रावसाहेब शाळेचा, चांगला भरलेला आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
अ, काय वाटतं तुम्हाला बाजारात?
बाजारात काही बरेचसे पदार्थ आणलेत आणि आपलं पालेभाज्या आणलेत मुलांनी विकायला, चांगलं वाटतंय.
ओके.